डिटेल सगळी माहिती.
लढते
लवकर लवकर
स्टेज जळल.
साहेब, लवकर आलाय आज.
अरे काय केसेस आहेत का नाही? केसेस काय आहेत का?
मी असताना अजून भवानी नाही भवानी.
भवानी तुझी आई यल्लामा झाली पाहिजे.
हा आपण असताना साहेब केस येईल का?
काही केस येणार नाही आणि येताच कामा नाही.
मग
आपल्या पोलीस स्टेशनचा रेकॉर्ड चांगला आहे.
तेवढा मी तीक्ष्ण आहे ना, त्यामुळे तुम्ही लई टेन्शन घेऊ नका साहेब.
काय आहेस जरा लिहून देतोस?
तीक्ष्ण नाही, मी साधाच आहे.
चांगली गोष्ट आहे.
हा केस अजिबात येत नसते साहेब. आज यात्रा आहे,
यात्रा आहे म्हणल्यावर इथं कशी येईल? यात्रेत येणार केस, गंगावन, कंगव, फुग.
मग मला यात्रेत जाणं गरजेचं वाटतंय साहेब.
बर, जरा लक्ष द्यायचं, व्यवस्थित काम करायचं.
होय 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 साहेब,
लाच वगैरे कोणाकडनं घ्यायची नाही मला सांगितल्याशिवाय.
अजिबात नाही. दिली तर नाही म्हणायचं नाही. हा आपल्याला चालत नाही फाजीलला.
कुणी भरती केला आणि कुठल्या साली झाला? त्या बाजूला घे.
साहेब, माझी लय मोठी तक्रार आहे.
लय मोठी तक्रार आहे.
लय मोठी डायनासोर गत असेल.
आता ज्या आम्हाला काय इथं लय मोठं तक्रार न्यायला ठेवलंय का?
तक्रार लिहून घ्या साहेब, माझं गळ्यातलं ताईत गेल्या झालंय.
काय तक्रार आहे तुझी? ताईत गळ्यातलं ताईत म्हणजे काय?
ताईत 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 म्हणजे काय? ताईत म्हणजे काय?
कसलं ताईत म्हणजे काय?
ताईत म्हणजे काय?
अहो, लिहून घेताय का पिटवून घेऊ सांगा.
एक काम कर, एक काम कर, तोडल्याला फड बघत त्यात ह्याला टाक.
काय बोला साहेब? जाग्याव
निवांत काम होते, रॉकेल वाजतंय, सगळं वाजतंय.
केसच सॉल्व, विषयच नाही.
ए तक्रार बोल, तक्रार बोल, शानपणा करायला नाही, पोलीस स्टेशन मध्ये आहे.
तक्रारवर काय आम्हाला लय काम माहिती साहेब.
हा मार खाय. हा
साहेब, माझी बायको गेल्या साहेब.
बाकी आम्ही काय मेलतो का काय?
मला वाटलं संध्याकाळी गेलाय.
कशी गेली, कुठनं गेली?
अरे तू मरूस तर मी बी होतोच की.
म्हणून तर गेली, म्हणून तर गेली.
मग कशी गेली? कशी गेली कशी?
मीन साहेब असतो तर गेली असती वी.
हा मला वड त्यात.
हा एवढा सोपा आहे तवा.
कुठनं गेली?
काय चेष्टा मावल्या
अरे बायको कुठनं गेली सांग.
कुठनं गेली सांग, मला पंचनामा करणं गरजेचं वाटतंय
साहेब.
गरजेचं वाटतंय ना, वाचतंय वाटतंय कुठलं?
साहेब.
हा
मला
साहेब, तासगावला चहा प्या गेल तू की रिंटी.
हे गावातलं चहाच काय हॉटेल जळली होती काय?
हा तासगावला चहा प्यायला?
हा तासगावला जातोय, तुझ्यात बी तुझ्यात बी दांडगी मस्ती आहे.
हा
हा गावातला गणपती सोडायचा आणि लाली लिपस्टिक लावून तासगावला जायचं.
हा
हा
आमच्या आमच्या साहेबाचं बी लगीन झालं, पण उसाच्या रसाशिवाय साहेबांना काही पाजलं नाही बाबा.
पाजला होता तर. हा
कॅपीत गेल तू कॅपीत.
कॅफे कॅफे टँगो.
आपल्याला तर उसाशिवाय काही माहितच नव्हतं साहेब.
बर घ्या घ्या लवकर तक्रार लिहून घ्या माझी.
बर,
तुझा जन्मच शाळवात हाबरेटात गेला रे. तक्रार ले.
पंचनामा करून घेतो, तक्रार लिहून घेतो.
ए बाळा, नाव सांग.
सांग, बायकोचं नाव काय होते?
पेन जळल, पेन जळल.
नवीन घातलाय.
बाय
बायकोचं नाव सनी लिओन पवार.
सनी लिओन पवार.
सनी लिओन
पवार.
साहेब, मलाही कुठं तर नाव ऐकल्यागत वाटतंय.
तुला
आत्ताच म्हणलोय मी.
तुला ऐकल्यागत वाटतंय, मला ही मोबाईलवर बघितल्यागत वाटतंय.
साहेब, ही नाव माझ्यासारखं तोंडात असतंय.
हा तोंडात असतंय.
होय.
अरे अरे अरे, सनी लिओन पवार म्हणजे मनराजुरीची काय रे?
बर
ती जाऊ दे, घ्या बाहेर बाहेर लिहून.
सारथी नावावर रे लावड लावू नको. हा
साहेब, या प्रकरणात मला जातीनिशी लक्ष घालणं गरजेचं आहे असं वाटतं.
असल्याच प्रकरणात घालणार, तुझी जातच ती आहे.
बर, सनी लिओन पवार, वेशभूषा,
पवार. वेशभूषा म्हणजे अंगावरली कापड, कळतंय का?
वेश वेश
उगा यारबाडू नकोस.
अंगावर अंगावर जाताना डिरोस घातला होता
डिरेस डिरोस म्हणजे काय असत?
दिनूस म्हणजे काय असतंय?
साहेब. डिरूस हो डिरूस.
डिरोस असं ते लिहून घे, डिरोस. आपल्याला काय करायचं?
डिनोस घातला होता, डिनोस.
पुढे सांग. रंग रूप
रंग आणि रूप.
सारथीना सांग.
पालीच्या पोटागत आणि गाजराच्या बुडक्यागत होती.
आता मी राजीनामा घेऊ का?
मग लगा याची बायको हुडकायलाच लागत्या.
म्हणून तर बायको गेली.
पालीचं पोट मला कळलं, पण ही गाजराचा बुडका जरा नवीन वाटतोय.
हो, काय तर गुत्ता हाय. बर,
ए सारथीना शोध लावतो तुझ्या बायकोचा.
हुडकून आहे का नाही?
हा
हुडकून दोन दिवस बायकोला पोलीस स्टेशन मध्ये ठेवून चांगली चौकशी करून तुझ्याकडे लावून देतो.
आधीच तीन दिवस झालं गेल्या आणि दोन दिवस ठेवा म्हणजे कामाच्या.
ए
अरे शिव्या देते काय?
अहो, ही फाजील बोलते.
हे बघ, आम्हाला बायको सापडल्यानंतर तिची चौकशी करावी लागेल. दोन दिवस आम्ही व्यवस्थित चौकशी करतो.
चौकशी कर. एक दिवस साहेब चौकशी करतील, एक दिवस जातीनिशी मीच चौकशी करेल.
तुम्ही घ्या, करा चौकशी आणि मी बघत बसतो तुमच्याकडे.
तसं नव रे, आम्ही समजावून सांगितल्या परत बायको तुझी जाणार नाही, एवढा अभ्यास आहे आमचा त्यातला.
हा, जात त्याच्यावरच असते.
मग य तुला देतो, य
हा, चल चल निघ.
ठेवा ठेवा, हुडकून ठेवा.
हुडकून देतो, ठेवतोय कशाला
हुडकून दोन दिवस ठेवतो आणि पाठवतो.
आमचा आम्हाला कसले केस बायको.
बायको गेली, याला बायको सांभाळायची होईना, आम्हाला सांगते बाई.
हा आम्ही किती सांभाळ्या लिस्ट कागद पुरायचा ना, ह्याला बायको सांभाळायची नाही.
कुणाच्या सांभाळल्यास?
साहेब आपण जराशी आहे का नाही या प्रकरणात लक्ष घालणं गरजेचं आहे. तुम्ही
अरे केसेस काय येते, लक्ष काय घालतोय,
काय साहेब करायचं, आपलं कामच ते हो, शेवटी आपल्याला केलंच पाहिजे.
असू दे. काय
तुम्ही नाही केलं तरी मी करतो हे काम.
तुला दुसरं काय चांगलं काय सांगितलेलं कळत नाही, नको ती शोधायला बरं पुढं पळतंय.
पान पलाटतो, दुसरं कोण पण येऊ शकतंय.
दुसरं कोण आहे का बघ,
मला काय ही लक्षणं ठीक वाटेना ती.
आलं तर बघ, नाही तर आपलं पोलीस स्टेशन टोपा काढूया.
राम राम साहेब.
अरे इकडं नवा इकडं साहेब ओळख ना काय, मी हवालदार आहे, हवालदार.
ही साहेब आहे ही हलवा जर व्हायचं पण लायकीच नाही ती.
ही साहेब आहे आमचं. शाबास, जिंकला.
ए ए लढदे, याला ग्रुप मधनं काढून टाकूया काय रे,
परिस्थिती. बोला साहेब. जाग्या साहेब.
आहे ना?
हा फाजील बोलतोय.
चल रे बोल, काय तक्रार आहे तुझी?
अहो साहेब, माझी म्हस गेली म्हस.
मग ह्याची मस कुठल्या रेड्याच्या संपर्कात होती काय गावात?
रेड्याच्या नव्हती,
थांब थांब, हसून कर, थांब. ये
रेड्याच्या नव्हती बाबा ना काय,
नव्हती ना, पण कुणाच्या संपर्कात होती?
मग कुणाच्या संपर्कात होती?
एका माणसाच्या होती फक्त.
हा बर, एक काम कर, मला जरा पंचनामा करू दे.
हा हा
मला सांग म्हशीचं वर्णन सांग.
विचार की
म्हशीचा रंग कसा होता?
म्हशीचा रंग तुझ्या साहेबागत होता.
साहेब जर दिसाय म्हशीगत असलं तर वाघा एकदम रेड्यागत आहेत, रेड्यागत.
रेड्यागत.
मग जॉग आहे
ए ए माकडा, माझं कौतुक करतोयस का मला शिव्या घालतो? मी रेड्यागत आहे.
साहेब.
एक काम कर, एक काम कर, मी रेड्यागत आहे ना, मला त्या काळ्याच्या दावणीला नेऊन बांध.
साहेब कौ मग मी खुर्चीवर बसाय रिकाम. साहेब हे कौतुकात ना शिव्या देणं म्हणायचं याला.
हा
होय, कौतुक करतोय पोरग.
पुढा पुढं बोल, चार दिवस नावावर वेळ नाही माझ्याकडं.
बर, मग दूध किती प्यायची?
दूध किती पिळायची,
हा
हा
गाव जेवाल गाव.
गाव जेवण.
अरे मस होती का डायनासोर होता?
तुम्ही जेवलाय काय गाव?
जरा कमी, जरा कमी.
कोणाच
जरा
बर, दूध कुठल्या डेअरीला होत?
आपल्या सौद्याच्या.
सौद्याच्या.
सौद्या.
आपला सौद्या, आपला प्रदीप पाटील.
सौद्या. प्रदीप पाटील त्याच्या डेरीला.
हा,
गणेश दिरी, गणेश दिरी.
गणेश डेअरी.
बर,
आम्हाला बी त्यांचंच ताक येतंय. आमचं साहेब दोन दोन पिशव्या ताक पिती.
म्हणून तर असं फुगलंय.
फुगलाय.
त्याला पायतान घे रे.
नीट बोल, फाजील बोल नका.
पोलीस स्टेशन
खुट्टा नीट लावायचा रे.
अहो साहेब, खुट्टा माझ्या बायकून रवलेला, ती पण एवढ्या.
मग मग शिकला नाहीस का तू? खुट्टा निघाल पण खुट्टी निघाली नाही पाहिजे.
कळलं का?
हा, मस्त आता पळून तोवर काय का तुझा. बर, एक काम कर, डासले झाल्यात, दोन शिनकुड आणून ठेव संध्याकाळी जायला, मग हुडकून ठेवतो.
डास जाळाय का तुम्हाच जाळायला?
ए, शहाणपणा करू नको.
साहेब त्याला सांगा मस हुडकून मिरजाच्या कत्तलखान्यात देखील. मी लय डेंजर माणूस आहे, माझ्या नादाला लागू नको.
हा, हुडकून इकल.
हा,
दोन बापाला जन्मायला लागल.
त्याला पायतान घे रे.
त्याची म्हस इकलीच म्हणून समजा.
हे तुझी मस गावली तर गावी देतो तुला. चल
हा, तुझी मास ओळखून देतो, चाल जा. तेवढंच टाइम आहे का?
येऊ का?
कुणाची मास गेली, कुणाची बायको गेली, नुसत्या डा डायऱ्या भरायला लागली त्या, तेवढंच काम राहिलंय.
चल, आम्हाला तेवढंच काम आहे. याची मस गेली, कोणाची बायको गेली, कोणाची रे रेडी गेली.
ए बाई ग, माझ्या माग य, झडती लागली बाजारला येऊन ग बाई. मोबाईल ग कुणाच्या मड्यावर घातला, खेळत खेळत पाक पाक ग पाक गेलं. ये बाय, माझ्या काकत तरी बस ग, भुक्यासल्यास तू. ये बाय, तुला कुठलं ग चालणं व्हायचं? पिटवलं पोलीस स्टेशन ही तुला ग कशाला पायरी चढत्या? सगळं साहेबल हलवलदार जायचं इथं. अग बाय बाय ग बाय,
ओय बाय बाय,
साहेब, अ साहेब, अहो ही काय प्रकरण आहे
अरे काय म्हणजे बाय पोलीस स्टेशनला शिव्याच देत आल्या.
डायरेक्ट. आणि तुम्हाला
काय
भुका लागल्या दिवे ग बाय, माझं सोनं भुकल येड झालंय व भुकल येड झालंय. हिच्या नादात तर माझा मोबाईल गेला.
मोबाईल
मोबाईल गेला, बाईचा मोबाईल गेला,
हम्म
मोबाईल गेला
बाईकडं मोबाईल आहे,
बाय, मोबाईल गेला. कसा गेला, कुठे गेला, कधी गेला?
नुकतीच बाजारला आलती.
बाई बाजारला येत्या
बाजारला कुठं?
हितच की
व ग माझं सोनं ग, होय होय साहेब, तुम्हाला सांगती, परगीला भोका लागल्या व बाजारला आलती. दाल्ला तर काय शान आहे काय माझा कायम हो?
साहेबागत आहे काय? आमच्या साहेबागत असेल.
नाही नाही, कायम त्या गोल्याच्या पानपट्टीत पडाकते ना, गुलचंद का फुलचंद पान आणलंय किती.
पंचवीसचं पाणी इसला देतोय म्हणून नवरा हरकून बसलाय, त्याला बी पाच दहा रुपये मिळते, ती ती बी बाहेरनं कमिशन काढतय. तुम्हाला सांगते, बाजारला गेली पोरगी, वरचं काय खात नाही व, अजून वरचं काय खात नाही.
खात नाही.
तुम्हाला सांगते, बाजारात बाजारात आली, पोरगीला भुका लागल्या व माझ्या सोन्याला, ये ग माझं सोनं.
आता ना ही काय विषय आहे साहेब, ही सारखी पप्पीच घेते आहे.
पोरगीला भुका लागल्या म्हणून राजवाड्यात मी पाजायला गेली पोरगीला.
राजवाड्यात साहेब, राजवाड्यात, राजवाड्यात
राजवाड्यात पाजायचं ठिकाण.
आता कुठं बाजारात बाजूत बसू का मी?
राजवाडा ही पाजायचं ठिकाण आहे का बाय?
पिशवी बघू का मोबाईल बघू का माझे मी बाळ बघू माझं?
बर.
म्हणून भुकन पोरगव येड झालं म्हणून मी गेली. तिथनं नुसतीच माघारी फिरली,
बाय माघारी फिरली राजवाड्यात.
बाय माघारी फिरली राजवाड्यात. बाई लई चॅप्टर दिसत्या,
बघे.
तिथनं माघारी फिरली नुसती तरा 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 मी गोल्डन चौकात गेली.
बर. बाय गोल्डन चौकात गेली.
बाईचा इलाकाच दिसतोय तो.
कुणास ठाऊक? पुढं
अहो त्यात म्हणलं भाजी घ्यावी,
भाजी.
भाजी, बाय भाजी,
बाय भाजी घेत्या.
जरा मेथीची घेतली, जरा करडीची घेतली, पुन्हा शेपूची घेतली.
मेथी,
शिपूची भाजी, शिपूची भाजी.
शेपूची. आणि शेपूची भाजी खाल्ली की लयच वास मारते हो, तशाच ढेकरा येते त्या दोन दिवस, आहे का नाही?
बेकार साहेबांना आमच्या एकदा खाऊन आलता, पोलीस स्टेशनला थांबू वाटलं.
अहो एकदा खाल्लं का दोन दिवस भाकरी नुसती कुरडीच खायला लागत्या.
भाजी खाल्ली हो, चांगली
हा,
भाजी आतच असते.
गोष्ट. पुढं
तिथनं मी आली, जरा म्हणलं वांगी घेवावं, टांबाटू घेवावं, कोथमीर घेवावी. तशीच खाल्ली, अंगाला शिरली. ह्या लांबड्या शेवग्याच्या शेंगा घेतल्या, पिशवीत बसना त्या, म्हणून पुढे येऊन बघत्या तर मोबाईल कुठं आहे माझा?
मग काय काय आहे
बाईची खरेदी बघितली का? वांगी, टमाटो,
ह्या लांबड्या शेवगाच्या शेंग सांगण्याची पद्धत तर बघा की, पोलीस स्टेशन आहे का चेष्टा आहे?
शेंगा. बर.
मागं साहेब मी आलतीच की माझी परूस.
साहेब मागेंदी म्हणते हा मॅडम.
असू दे, आले असेल काहीतरी काय मला.
मला काय तुमच्या भरोसा राहिला बरं का?
बर, मोबाईल गेला.
हा, तिथनं लगेच माझा मोबाईल गेला बघा
तिथं आल्यावर मोबाईल गेला. मोबाईल कुठं ठेवला होता?
मोबाईल कुठं ठेवला होता?
माझ्या लॉकर माझ्या लॉकरला.
मोबाईल कुठं ठेवला होता? लॉकर?
लॉकरला, लॉकरला म्हणजे कुठं?
लॉकर लॉकर म्हणजे कुठं?
पंचनामा करणं आमचं गरजेचं आहे. तपशील सांगा, लॉकरला म्हणजे कुठं
कुठं
मी घटनास्थळ सांगू म्हणा की
सांगा.
सांगा.
मोबाईल मी इथं ठेवलेला हो.
ठीक बघू.
साहेब काय करताय?
अरे मूर्खा, एखादी गोष्ट, एखादी घटना घडली की कुठली गोष्ट घडली, चोरी झाली, काय झालं तर आपल्याला काय करावं लागतं? जाग्यावर जाऊन पंचनामा करावा लागतो.
होय साहेब, बरोबर आहे.
मग मला जागा बघायला नको का जिथनं मोबाईल गेला ते?
आता होय बरोबर आहे साहेब, मला लिहून घ्यायला लागतं, मला बी बघणं गरजेचं
घाबरे हलकट नालाय.
अहो लिहिण्यासाठी
ओ साहेब, अहो कसला हवालदार आहे ह्यो?
हे जरा आगाव आहे.
अहो जागा परीक्षण बघाय माझे काय प्लॉट पडले दिवी.
प्लॉट बरं तुमचं डायरेक्ट एकऱ्यावरच काढले.
प्लॉट
काय बोलताय?
बर
सळल्यानं पंचनामा करून घ्या, नाही दाल्ला आला तर कडी लावून हाणल घरात.
कडी लावून हाणल.
सगळ्यांचं चाललं कडी लावूनच सांगते ती.
बर पंचनामा करून घ्या.
करा.
मो
हा हो ग, माझं सोनं आहे व, बुक्याच लय बुक्याच लय, अर्ध्या पोटावर मोबाईल गेलं म्हणून आलं व माझं सोनं.
ए कुणाच्या शिळ्या पोळ्या असल्या तर द्या त्या बाळा. काय बाय बाळ घेऊन आल्या.
बर
अहो मस्त मी खंबीर आहे, शिळ्या पोळ्याला कशाला खात्या? मोबाईल गेल्याला दुःखात.
ती दिस ती दिसतेच की खंबीर आहे ती.
चला मोबाईलचं सांगा वर्णन.
बर बर मोबाईल मोबाईल गेला आहे बाईचा.
हा वर्णन वर्णन.
मोबाईल कुठल्या कंपनीचा होता?
कुठल्या कंपनीचा मोबाईल होता?
माझा मोबाईल श्याम संघ होता.
सॅमसंग.
श्याम संघ, राम संघ, चंद्या संघ.
बाई बाई सगळ्या गावा संग.
अहो काय बोलताय हवालदार?
माकडा कंपनीचं नाव आहे रे, सॅमसंग कंपनीचं नाव आहे.
हा
हा
अहो साहेब, शिकावा ड्युटी आलं या.
हा
अव माझं शिक्षण झालं, माझं शिक्षण झालं नाही ना, त्यामुळे मला माहित नाही.
आता नवीन आलंय ना, त्यामुळे यार वाढलंय ते.
सॅम सॅमसंग मोबाईल मध्ये काय काय होत?
चला पुढलं वर्णन. हा
क्लिपा होत्या, टिकटॉक टिकटॉक टिकटॉक.
बाई टिकटॉक करत्या.
हा
बाय
मला मोबाईल हुडकणं गरजेचं वाटतंय साहेब.
बाय तुम्ही फेसबुकला आहे का?
हम्म हाय की माग ती नंबर दिला नव्हता मी.
साहेब
मोबाईल कशाला?
मागून ती नंबर दिला होता म्हणत्या बाय.
अरे काय तर अडचण असते माणसाला.
परूस गेलेली, परूस परूस गेलेली.
पुढं वर्णन घ्या लिहून.
बर मोबाईल नंबर सांगा, मोबाईल नंबर.
तुम्ही नंबर घ्या ना, आमचं घर पेटवा की.
अहो पंचनामा करणं गरजेचं आहे.
हे बघा, नंबर लिहून घेतल्याशिवाय ई एम I number शिवाय आम्हाला ते काय करता येत नाही, सर्चिंग करता येत नाही.
बरोबर आहे, सांगा.
त्यासाठी नंबर लागतो.
मी प्रायव्हेट मध्ये लिहून घेतो नंबर इथं पुट्ट्यावर.
आम्ही काय त्यातलं वाटलो काय तुम्हाला?
हा आम्ही अजिबात नाही त्यातलं, आम्ही ह्यातला
हा फक्त
जरा जरा इंग्लिश शिकल्या तेवढंच मला येतंय.
आहे.
बाय बाय भामटी व बाय माझं सोनं
अहो हे काय प्रकरण आहे?
काय करूया माहितीये का, त्या सोनवले डॉक्टरला सांगून यांच्या कायमच्या तांब्या बसूया.
गरजेचं वाटतंय.
काय म्हणून इथं सारखा चॉक चॉक डिस्टर्ब.
ग बाय बा सोनं. ए नंबर घ्या, माझ्या माग लय एक लिचान नाही लय आहे घरात दुसरा मोबाईल आणि हाय, जाती मी लवकर.
या नंबर चला.
घरात दुसरा आहे बाईकडं दोन दोन मोबाईल आहे ती.
इमर्जन्सी
आ बाई इमर्जन्सीला एक मोबाईल
आमच्या साहेबाला एक लाख पगार, पण एकच मोबाईल, ती बी बटनाचा. बर,
गावात आणून बसलाय म्हणून पटनाचा.
नंबर सांगा,
नंबर घ्या.
हा जरा जरा इंग्लिश मला येते, त्यातनं सांगते, मराठी
नंबर सांगा.
सांगा सर.
काय सुधरत नाही.
हा सेवंती
शेवंती,
शेवंती,
पुढा
शेवंती नाही
शेवंती नाही.
सेवंती
येती शेवंती.
येती येती म्हणत्या,
मला वाटलं मला बोलवलं.
मोबाईल नंबर घ्या.
येती शेवंती
येत नाही शेवंती.
येत नाही आधी येती म्हणत्या, पुन्हा येत नाही म्हणत्या.
म्हणजे आमचा मूड करून पाक आमचा अपमान केला साहेब.
भरपूर आपण
नाही, मला जेवढं कळलं तेवढं सांगितलं आणि शेवट तीन आकडं होतं तेवढंच मला कळलं.
शेवटचं तीन आकडं
बर, शेवंत काय शेव
शेवंती नाही.
काय नंबर आहे?
बाई, मला जरा इगीच वाट
बाळा चला आणि काय तर आपलं जाईल. गोटुळ्यात भाजी ती जिटल्या. अगो बाय माणूस.
वाट लागली रे वाट.
वाट लाग.
ए बाळा घरला गेल्या काय कर माहितीये का, डव साबणानं आंघोळ कर. इतक्या वेळा चॉक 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 झाला.
हवालदार झाल्यापेक्षा वॉचमन झाला असतो बरं झालं असत.
हा
हे काय काय प्रकरण म्हणायचे.
ए कुठली कुठली केस असली तर चाट दिसणार आहे, वेळ नाही माझ्याकडं.
टाइम नाही.
काय आहे, कुणाचा मोबाईल जातोय, कुणाची बायको जाते.
हॅलो. हे माझ्या रामा, हे माझ्या देवा, कुठं रे गेली माझ्या कोंबडीचा खुरुडा, कुणी रे नेला?
वारलं वाटतंय. अरे अरे
ए कुणाला फोन उचलवता रे बाई?
ए बाय, ए गप ग गप ग बाय, गप गाय वारू नकोस ग.
अरे बाबा,
गप ग बाय, बिन सुतकाची जत्रा चालल्या, कशाला गाय
काय झालंय?
काय बाबा, लय दिवस झालं खुरुडा जपून ठेवला होता रे.
वार करताय? हा बर,
काय करू, रात्रीच कोंबडीचा असा अंड बघितलं म्या,
कोंबडीच
कोंबडीचं अंड
पांढरा होता काय?
आपल्याकडे कोंबडीचं अंड बघतात ना.
मला तर बोटाला अंडच लागलं पोरानो.
बर,
पण काय करू, सकाळी उठून बघत्या तर खुरुडा कुठल्या फोडानं नेला.
कुरडा बोला.
हुरडा गेला साहेब. तुमचा तर काय विषय नाही ना यो.
माकडा मी इकत आणतो.
हो, तुम्ही एकच आणता, मग मला का बोलवत नाही?
हा
ए पोरा, माझी केस घे.
हा
केस घेणार की?
ले रे, कुरडा गेला.
बर, खुरुड
अंड्याला आलेल्या कोंबडी सहित कुरडा गेला.
कोंबड्या सकट गेला काय?
कोंबड्या विचारी होत त्यात रस.
चार कोंबड
हा
मग उडाकलंच पाहिजे.
हुडाकलंच पाहिजे ती दोन आपल्याला दोन बायला कोंबड.
उद्या जत्रेला पाहुणे येणार आहे,
पाहुणे तुमच्यात येणार आहे ते, आम्हाला काय जेवाय बोलवताय काय?
काय तुला स्वतः काय?
आम्ही काय हो लांबच तिकडलं परगावचं.
ए बाई, गावला तर उडाकतो बाई.
हा
गावला तर हुडकून ठेवतो.
हा, कोंबड्या असल्या तर, कोंबड्या असल्या तर.
चार कोंबड्या तुऱ्याच, बाईचा कुरुडा गेला.
पण कोंबड्या सगळ्या पिसासकट माघारी आणा म्हणजे झालं बाबा.
ए बाई जा, हुडकून ठेवतो मला तेवढंच उद्योग आहे.
एवढा विश्वास आमच्या साहेबावर ठेवा.
आवर चाल.
नक्की घेऊन या रे.
होय.
होय होय, दिला खुरुडा केस
हे बघ, केसेस लय झाल्या, डोक्याला ताप झाला. कोणाच्या कोंबड्या जात्यात, कोणाचा खुरडा जातो, कोणाची बायको जात्या, कोणाचं काय मोबाईल
साहेब, माझी पर्स गेली.
हाय का आता?
मोबाईल
आता आणि गेली का परत?
काय बाया
यात्रा चालू व्हायच्या आधीच चालल्या चोऱ्या या सगळ्या.
पर्स अडकवली होती, मला वाटलं लॉकर मध्ये ठेवली होती.
अहो, पर्स आतमध्ये होती, पण माझी पर्स मध्ये खूप महत्वाचे डॉक्युमेंट्स आहेत. प्लीज प्लीज माझी पर्स.
खूप महत्वाचे डॉक्युमेंट.
लिहून घे.
भरपाडस गेली बाईंजी. खूप महत्वाचे डॉक्युमेंट.
बाईचं नाव, बाई नाव सांगा, नाव सांगा.
बाई पंचनामा काय आहे? नाव सांगा.
माझं नाव
हा, तुमचंच नाव सांगा, गावाचं नाव आम्हाला कशाला पाहिजे? सांगा तुमचं नाव सांगा. चारतीस ना.
माझं नाव अश्विनी जवळकर.
अश्विनी, अश्विनी, अश्विनी.
माकडा पोलीस स्टेशन आहे का काय? लावण्याचा कार्यक्रम आहे मी नाचायला लागले.